आपल्या हिंदू धर्मात होळी दहनाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या एक दिवस आधी होळी दहन केलं जातं. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याचा विजय मिळवला असल्याचं प्रतीक मानलं जातं. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी प्रवृत्ते मधुमासे तु प्रतिपत्सु विभूतये कृत्वा चावश्य कार्यानि संतर्प्य पितृदेवताः वंदयेत होलिका भूतिम सर्वदुष्टोपशांतये या मंत्राचा जप करावा. म्हणजेच वसंत ऋतूतील पहिल्या प्रतिपदेला समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी सकाळी म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी सकाळी प्रातविधी आटपून पितरांना तर्पण करावे. त्यानंतर सर्व दुष्ट शक्तींच्या शांतीसाठी होलिकेच्या विभूतीला वंदन करावे. होलिकेच्या विभूतीला वंदन करताना वंदितासी सुरेंद्रेण ब्रह्मणा शकरेण च अतस्त्वं पाहि नो देवी भूते भूतिप्रदा भव या मंत्राचा जप करावा. भक्त प्रल्हादाला घेऊन आगीत बसलेली होलिका ही राक्षसीण होती. होळीच्या दिवशी म्हटल्या जाणाऱ्या मंत्रामध्ये जो होलिका असा उल्लेख येतो तो फाल्गुन पौर्णिमेला उद्देशून आहे, त्या राक्षसिणीला उद्देशून नाही. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी लाकडे रचून होम करतात म्हणून त्या तिथीला होलिका म्हणतात असं वरील श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. होळीचा सण म्हणजे केवळ रंगांचा खेळ नाही, तर तो एक पवित्र विधी आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा सण आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनला काही विशिष्ट धार्मिक विधी केले तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि शुभता प्राप्त होते. चला जाणून घेऊया हे महत्त्वाचे विधी कोणते आहेत ते. धुलिवंदन म्हणजे धुळीचा सण, जो प्राचीन काळापासून पवित्र मानला जातो. या दिवशी गाईच्या शेणाच्या गोवऱ्यांचे आणि होळीच्या भस्माचे पूजन केल्याने वास्तुदोष दूर होतात. तसेच हे पूजन केल्याने घरात आर्थिक समृद्धी येते आणि वास्तुशुद्धीही होते. हा दिवस गुरुजन, वडीलधारी मंडळी आणि स्त्रियांना सन्मान देण्याचा आहे. त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतल्याने पुण्य मिळते आणि कर्मदोष नष्ट होतात असं सांगितलं जातं. विशेषतः आई-वडिलांचे आशीर्वाद घेतल्याने आयुष्यात यश मिळते. होळीच्या दिवशी जळालेल्या लाकडांची पवित्र अग्नीतील राख शुभ मानली जाते. या राखेचा टिळा कपाळाला लावल्याने नजरदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. यामुळे मनशांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो असं सांगितलं जातं. धुलिवंदनच्या दिवशी शंकर आणि पार्वतीची पूजा केल्याने दाम्पत्य जीवन सुखी होतं असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. तसेच बजरंगबलीचे दर्शन आणि पूजन केल्याने मानसिकता आणि बल वाढते. या दिवशी हनुमान चालीसा किंवा सुंदरकांड पठण करणे शुभ मानले जाते. या दिवशी घर, अंगण आणि देवघर स्वच्छ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घराभोवती गाईचे शेण आणि गंगाजल शिंपडल्याने वास्तुदोष दूर होतो. तसेच नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी संपूर्ण घरात अगरबत्ती आणि दीप लावावा.
याशिवाय या दिवशी गोरगरिबांना आणि प्राण्यांना अन्नदान केल्याने पुण्यप्राप्ती होते. घरात गोड पदार्थ जसं की पुरणपोळी, खीर, गूळ, शेंगदाणे खाल्ल्यास सुखसमृद्धी वाढते. त्याचबरोबर या दिवशी गरीब मुलांना रंग किंवा कपडे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. होळीच्या दुसऱ्या दिवशी हे धार्मिक विधी केल्याने केवळ आनंद आणि उत्साहच वाढत नाही, तर संपूर्ण वर्षभर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि शुभता राहते. तुम्हाला हे सोपे विधी केल्यानंतर काय फायदा होतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.